वीर नायक, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
पेठ रघुनाथपूर येथील अपंग शकील अहमद यांच्या घरात घुसत आहे नालीचे पाणी. ग्रामपंचायत पेठ रघुनाथपूर येथे तक्रार देऊनही सुद्धा कारवाई नाही. ग्रामपंचायत पेठ रघुनाथपूर कार्यालयाचं दुर्लक्ष. पेठ रघुनाथपूर येथे स्वच्छता अभियानाचे वाजले 3-13. स्थानिक आमदार प्रताप अडसड व पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माया मॅडम पाहणी करून गेले असता यावर काहीही तोडगा काढलेला नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुढाकारातून केंद्र सरकारनं स्वच्छ भारत अभियान सुरू करण्यात आलं आहे. केंद्रासह स्वच्छ भारत अभियानाची अंमलबजावणी करण्यासाठी दर महिना लाखो रुपयांचा खर्च केला जात आहे. परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात खर्च करूनही धामणगाव रेल्वे तालुक्यातील पेठ रघुनाथपूर ग्रामपंचायत हद्दीतील कचरा प्रश्न अद्यापही सुटलेला नाही. पेठ रघुनाथपूर येथे राहणारे शकील अहमद यांच्या घरात नालीचा पाणी यांच्या घरात घुसत आहे. तसेच घरासमोर कचऱ्याचं घाण पसरली आहे. याची तक्रार त्यांनी पेठ रघुनाथपूर ग्रामपंचायतला वारंवार करून सुद्धा ग्रामपंचायत पेठ रघुनाथपूर यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप शकील अहमद यांनी केला. तसेच पुढील बोलताना म्हणाले की माझ्या आरोग्याला काही झालं तर याची जबाबदारी ग्रामपंचायतीची राहील, असाही यांनी शकील अहमद यांनी म्हटलंय.
विनंती अर्ज करण्यात येते की गट विकास साहेब, अधिकारी साहेब, मी पेठ रघुनाथपूर रहिवासी शकील अहमद आणि न्याज अहमद. मी राहते घरी वार्ड नंबर 3मध्ये. माझ्या घरापाशी एवढी घाण आहे आणि बरसातच्या पाणीचा सुद्धा पाणी माझ्या घरात येते. माझा घर पडाले झाला आहे, मी वंचित आहो. माझी बाई स्वतःची शेतीचे कामाला जाते. माझ्या घरामागची जे नाली आहे यांना हे ग्रामपंचायतनाकडून तुम्ही मागा पाणी काढून द्यायची मी तुम्हाला विनंती करतो. परंतु ग्रामपंचायतला मी अर्ज देऊ देऊ थकलो आहो, हे माझ्याकडे काही लक्ष देत नाही. उद्या जर माझ्या आरोग्याला काही कमी जास्त झाला तर याची जबाबदारी ग्रामपंचायत घेईन अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि मला दोन नातू आहे, तर घाणमुळं त्यांचं आरोग्य खराब नाही व्हावं म्हटलं म्हणून माझे नातूपोती माझे भाड्याने ठेवले आहे. माझी आर्थिक परिस्थिती खूप धास आहे, मी कोणतेच कामाला जात नाही. पुन्हा माझा अपंगाचा पगारसुद्धा बंद आहे. एकटी बाईच्या भरोश्यावर माझं आरोग्य आणि माझा खानापिना चालते. तरी विनंती करतो का जिल्हाधिकारी साहेब, आपणही पण प्रत्यक्षिक चौकशी माझ्या पेठ रघुनाथपूर वार्ड नंबर 3 पेठ रघुनाथपूर येथील करण्यात यावे आणि माझ्यावर लक्ष द्यावे एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द.